लय जोरात पाऊस आलाय.
आला बघा पाऊस. बघितलं का कसं काय आबाळ भरलंय वरती पावसाच्या नुसत्याच.
पलीकडचं बघ किती पाणी साचायला लागलं पलीकडे पुढे.
फुलगच. बघा, रस्ता दिसा ना पलीकडनं. जाळीचं दार काय उघडा येईना, आतमध्ये पाऊस येतोय म्हणून. आळगच भरलंय. तर कुठं कुठं पाऊस आहे नक्की सांगा कमेंट करून आम्हाला बी. तर आमच्या पण गावाला पाऊस आहे बघा. तर आता वाजलेत 4:30 वाजलेत बघा. 4:30 वाजताच पाऊस आला. ह्या रस्ता होता कसा वाहतोय पलीकडे, झूम करून दाखवते मी. पाऊस तर पाहिजेत, पावसाशिवाय काय नसतंय, म्हणजे पाण्याशिवाय तर काहीच नाही. सगळेजण पावसाची वाट बघतात. वाढला बघा पाऊस. तर आता सध्या मला वाटतं जवळपास गावात पण पाऊस असेल सगळीकडंच. का पाऊसच पाऊस जोरात मोठा आहे अजून बरं का पाऊस. बघा इकडं गाडीकडे बी.
रस्त्यावर पाणी भरायला लागलं तिकडे
जो गेटच्या पुढं फरशी टाक ठेवली आपण इथं.
बरं वाटतं फरशी बी टाकली.
तर म्हणलं चला तुम्हाला बी दाखवूया आमच्याकडं पाऊस आहे, आलाय पाऊस, काढूया एक व्हिडिओ. का नाही बघा वरती पण.
तिरका पाऊस आहे.
पण मोठा आहे बघा टिपका, मोठा आलाय पाऊस. तिकडं पण दाखवते बघा, पलीकडं नाही आहे ना.
असं पण असं.
बघा कसा पाऊस वाढला इकडून, आबाळ बी गार असतंय. का वरनं मस्त पाणी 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 झाले. हे का बघा आमची कॉलनी कशी दिसते पावसाचं वातावरण. <laughs> बघा बरं काढला असाच व्हिडिओ बघा. तर बाय सगळ्यांना. वार बिर काय ना बघा, शांत आहे, त्यामुळे पाऊस होईल. तोपर्यंत बाय सगळ्यांना. बाय.
बाय. पाऊस येतोय, पाऊस म्हणू.
काळूराम पाऊस येतोय आतमध्ये.
पाऊस येतोय.